होते. कंपनीला हप्ता एका हेक्टर सोयाबीनचा किती जातो कोणाला माहित आहे का? 16, 15, 16,000 जातो. बरोबर. ही बरीच तुमच्या तरी माहिती आहे. नाही तसं टाकळीवाले हुशार आहेत. टाकळीवाले सगळ्या महाराष्ट्रात गाजले आहेत, कारण या ठिकाणी स्वाभिमानी माणसं राहतात. या ठिकाणी स्वाभिमानी माणसं राहतात. तिथल्या माणसानं स्वाभिमानानं टाकळीचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर केलंय. खरी राष्ट्रवादी कुणाची, डुप्लिकेट कोणाची, निवडून कोण येणार? त्यामुळं महादेव कांबळे सारख्या एका सर्वसामान्य माणसाचं हे गाव आहे. त्याच विचाराचे लोक ह्या गावात राहतात. त्यामुळे मी टाकळीवासियांना मनापासून धन्यवाद देतो. अशी लोक आपल्या गावात आहेत, कुठल्याही दबावाला न बळी पडणारी, स्वतःचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला अधिकार दिले संविधानातून, स्वतःचं मत ठामपणे व्यक्त करणारी माणसं या टाकळीमध्ये आहेत. ही निश्चितच आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदलणारी गोष्ट.